गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा या घटकातला सोपा भाग पाहणार आहोत. सोपा आहे, फक्त एक दोन तीन वेळा तुम्हाला वाचावं लागेल, परत परत त्याला रिवाइज करावं लागेल. ठीक आहे, चला आपण सरळ घटकाला सुरुवात करू. पिल्लूदर्शक शब्द, असे काही शब्द असतात जे आपल्याला प्रश्नांमध्ये विचारले जातात. तर आपण प्रश्न बघू आधी. प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. चार पर्याय दिलेले आहेत आणि तुम्हाला प्रश्न समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, चार पर्याय आहेत, प्रश्न योग्य समजून घ्यायचा. बघा, जसा सिंहाचा छावा, सिंहाचा छावा तसे गायीचा काय. आता आपल्याला याचं उत्तर सर्रास माहिती आहे, बरोबर? सगळ्यांना माहित असतं उत्तर. मग काय आहे बघा बरं, पिल्लू का गाईचे? हा लहान असताना पिल्लू आहे, पण त्याला एक वेगळा शब्द आहे. छावा नाही, हा तर सिंहाचा आहे. बछडा ते पण असू शकतो, पण त्याही पेक्षा समर्पक शब्द आहे गोरा. काय आहे? गोरा. का? कारण सिंहाचा छावा घेतलं, सिंहाचा पिल्लू नाही घेतलं, सिंहाचा छावा तर गाईचा गोरा. म्हणजे त्याला असणारा पर्टिक्युलर शब्द, निश्चित असणारा जुळणारा समर्पक शब्द तुम्हाला शोधायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे स्पेलिंग्स तुम्हाला किंवा शब्द याच्यामध्ये आपल्याला शोधावे लागतील. आपण एक यादी आहे पीडीएफ मधली, आपण ती बघू. ठीक आहे, चला तुमच्या समोर स्क्रीनवरती यादी दिलेली आहे बघा. या यादीमध्ये आपल्याला पिल्लूदर्शक शब्द आहेत, तुम्ही मोठी करून सुद्धा बघू शकता. कुत्र्याचे काय आहे बघा, कुत्र्याचे पिलू. ठीक आहे, मग आणखी कशाचं पिलू आहे बघा इथं, मांजराचे पिलू. मांजराचे आणि कुत्र्याचे पिलू होते, हे लक्षात ठेवा. कॉमन वर्ड्स आहेत ते तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. शेळीचे करडू, ग्रामीण भागातल्या मुलांना हे शब्द माहित आहेत, बरोबर की नाही? शेळीचे करडू माहिती आहे ना, सगळ्यांना माहित असतो ग्रामीण भागातल्या मुलांना. घोड्याचे शिंगरू हा शब्द वेगळा आहे, असा शब्द यात आहे का? गाढवाचे. बघा, घोड्याचे आणि गाढवाचे काय आहे बघा, घोडा व गाढव यांचं काय आहे? शिंगरू. ठीक आहे, थोडं आपण त्याला रिवाइज करू. त्यानंतर कुत्रा आणि मांजराचं काय आहे? कुत्रा व मांजर पिलू काय आहे? पिलू. ठीक आहे, पिलू उकार दुसरा आहे. घोड्याचे आणि गाढवाचे शिंगरू. त्यानंतर माणसाचे बाळ किंवा लेकरू, माणसाचे बाळ किंवा लेकरू हे दुसऱ्या याला नाही. वाघाचा बच्चा बछडा, सिंहाचा छावा, आपण प्रश्नात बघितलं होतं. हा शब्द सुद्धा तुम्हाला दुसरीकडे कुठंच आढळणार नाही. सिंहाचा छावा हा जो शब्द आहे ना, हा एकमेव आहे. वाघाचा बछडा हा शब्द आहे. ठीक आहे, पुढे हरणाचे पाडस शावक, जुनं भावगीत आहे, त्याच्यामध्ये म्हटलेले हरणीचे पाडस व्याघ्रे धरियले. व्याघ्र म्हणजे काय? वाघ. हरणाचे पाडस वाघाने धरले असा त्या भावगीतातल्या ओळीचा अर्थ आहे. मेंढीचे कोकरू, मेंढीचे काय? कोकरू. मग म्हशीचे रेडकू, म्हशीचे काय? रेडकू. आता दुसरं बघा काय होतं, गाईचे वासरू सुद्धा होते आणि गोरा सुद्धा होतो, बरोबर? गाईचे वासरू आणि गोरा. आले लक्षात? एवढेच शब्द नाहीत, आणखी सुद्धा शब्द आहेत. ठीक आहे, आपण ते बघू. चला, आपण दोन तीन शब्द वेगळे बघायचेत म्हणून पुन्हा घेतलंय. बघा, हरणाचे पाडस आहे आणि शावक आहे. शावक शब्द लक्षात ठेवा, शावक शब्द मुलांच्या लक्षात येत नाही. पाडस येतो पण शावक येत नाही. त्यानंतर हत्तीचे पिलू किंवा करभ हा शब्द वेगळा आहे, करभ, हत्तीचे करभ. ठीक आहे. आणि हत्ती जो चालवतो ना त्याला माहूत म्हणतात. काय म्हणतात? माहूत. आणि हत्तीला ज्या घरात बसवतात त्याला अंबारखाना म्हणतात. काय म्हणतात? अंबारखाना. ठीक आहे. हत्ती जिथं सांभाळला जातो तिथं. तुम्ही जर रायगडावर गेले तर तुम्हाला तिथं अंबारखाना दिसेल. हम्म शिवरायांनी जी राजधानी रायगडावर तयार केली होती तिच्यामध्ये त्यांनी सगळ्या व्यवस्था केल्या होत्या. घोड्याची पागा असायची, तबेले असायचे मोठमोठे. हम्म पुढचं बघू, पक्षाचे पिलू, पक्षाचे पिलू आणि शेळीचे करडू. ठीक आहे, शेळीचे करडू. आपण चार शब्द यात बघितले. आता आपण पुन्हा पीडीएफ मध्ये प्रश्न बघू. बघा, यामध्ये आपल्याला प्रश्न बघायचे. सर्व प्रश्न आहे. पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडून त्याचे वर्तुळ रंगवा. बछडा कोणाचा? ठीक आहे, बछडा कोणाचा? बघा बरं आता बछडा कोणाचा आहे? हत्तीचा आहे का? नाही. हत्तीच्या याला आपण आत्ताच काय म्हटलं? पिलू किंवा करब. मग हे नाही. घोड्याच्या याला काय म्हटलं? शिंगरू. सिंहाचा छावा, सिंहाचा काय होतो? छावा. ह्याला काय म्हटलंय? शिंगरू. ठीक आहे. आणि याला पिलू किंवा करब काय म्हटलंय? करभ. ठीक आहे, पिलू किंवा करब. मग वाघाचा काय हो? बछडा. ठीक आहे, चौथा पर्याय तिथं होता तरी मी मुद्दाम स्पष्ट केला. ओके, पुढे अयोग्य जोडी ओळखून त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. माणसाचे लेकरू योग्य आहे, घोड्याचे शिंगरू योग्य आहे, मेंढीचे कोकरू योग्य आहे. मग हरणाचे करडू योग्य आहे का? नाही. हरणाचं काय होतं? पाडस किंवा शावक. मी तुम्हाला म्हटलं होतं लक्षात ठेवा. आणि करडू कोणाचे आहे हो? शेळी. करडू कोणाचे आहे? शेळी. म्हणजे तुम्हाला फक्त चार पर्यायच नको, सगळ्यांची उत्तर माहीत असायला हवेत. समजले? एवढं तुमचं वाचन आणि सराव परत परत झाला पाहिजे. तुम्ही पुन्हा परत व्हिडिओ बघा, आठ पंधरा दिवस गेले की परत एकदा रिवाइज करा, थोडा वेग वाढून बघा, पण तुम्ही सराव करा. पुढचं बघू. आता आपण सराव संच सत्तावीस पाहत आहोत. सत्तावीस मध्ये पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय ओळखा. योग्य पर्याय ओळखा. ठीक आहे, बघा बरं याच्यामध्ये शावक कोणाचे आहे? शावक तुमच्या जर लक्षात असेल तर तुम्ही लक्षात येईल आपण. ठीक आहे, एकदा आपण चर्चा करून घेऊ. गाईचे काय असते? वासरू किंवा गोरा, हे नाही. मांजराचे पिलू, शेळीचे करडू, बरोबर. मग हरणाचे दोन शब्द आपण बघितले होते, पाडस आणि शावक, बरोबर आहे. पाडस आणि शावक, ठीक आहे, येत आहे लक्षात. म्हणजे हरणाचे शावक कुणाचे आहे? हरणाचे. ठीक आहे, चला पुढचं, कोकरू कुणाचे आहे? बघा बरं, कोकरू कोणाचे आहे? घोड्याचे आहे का? नाही, घोड्याचे तर शिंगरू असते. आपण मुद्दाम ती नावं बघू इथं, शिंगरू म्हणजे ते रिपीट होतील. गाढवाचे पुन्हा त्याचे शिंगरू, गाढवाचे सुद्धा शिंगरू. ठीक आहे, त्या शेळीचे करडू आणि मेंढीचे कोकरू. मेंढीचे काय असते? कोकरू. आता तुम्ही जर नेटवर गेले, जर तुम्ही समजा ग्रामीण भागात हे पिल्ल पाहिलेले नसतील तर तुम्ही नेटवर गेले आणि नावं टाकले की तुम्हाला कळेल घोड्याच्या पिल्लाचे नाव काय, तर तुम्हाला फोटो सुद्धा दिसतील आणि इमेज पण येतील त्याच्या. ओके, त्याच्यानंतर पुढचं बघू, बच्चा कोणाचा. हे स्क्रीनवर जे दिसतात या इमेजेस तुम्ही लिहून काढायला शिका. हे फोटो लिहून काढायचे, याचे प्रश्न सोडवायचे, किंवा तुम्ही जरी आपण या ग्रुपमध्ये पीडीएफ दिल्या होत्या याच्या झेरॉक्स काढल्या तरी तुम्हाला त्या गाईडमध्ये उपयोगाला येतील. ठीक आहे, सोडवायला. <clears throat> बघा बरं, बच्चा कोणाचा? सिंहाचा काय असतो? छावा. सिंहाचा काय असतो? छावा. हत्तीचा काय असतो? पिलू किंवा करभ. शब्द आपण बघितले ते करभ. वाघाचा बछडा किंवा बच्चा. घोड्याचा आपण वरतीच पाहिलं शिंगरू. मग वाघाचा बच्चा किंवा बछडा, बरोबर, वाघाचा बच्चा किंवा बछडा. ठीक आहे, पुढे पिलू कोणाचे आहे? आता पिलू दोन तीन प्राण्याचे, मांजराचे आहे. त्याच्यानंतर ह्याच्यातलं खालचं बघू, मांजरीचे काय होते? पिलू, बरोबर. माणसाचे लेकरू किंवा बाळ, म्हशीचे रेडकू, हरणाचे शावक किंवा पाडस. म्हणजे पिलू कोणाचे आहे? मांजराचे. पर्याय क्रमांक एक होतो. ठीक आहे, व्यवस्थित गोल रंगवायचे, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. पुढचं बघू, यामध्येच आपल्याला पुढचा प्रश्न आहे, करडू कोणाचे आहे? करडू कोणाचे आहे? घोडीचे नाही, ते तर शिंगरू. वाघाचे बच्चा आणि बछडा. मेंढीचे कोकरू. ठीक आहे, मेंढीचे कोकरू. मग शेळीचे काय हो? करडू. प्रश्न परत परत फिरून दुसऱ्या बाजूने विचारले जातात, तरी आपल्याला उत्तर यायला हवीत. <clears throat> आता पुढचा प्रश्न समजावून घेऊ. पुढचा प्रश्न आहे, चुकीची जोडी ओळखा. म्हणजे काय हो? तुम्हाला यामध्ये बरोबर जोड्या दिलेल्या आहेत. यात काय दिलंय? बरोबर जोड्या दिलेल्या आहेत आणि तुम्ही चुकीची जोडी ओळखायची. चुकीची जोडी बघा बरं काय आहे. म्हशीचे रेडकू नाही, हे तर बरोबर आहे. सिंहाचा बच्चा, हा इथंच. वाघाचा बछडा बरोबर, शेळीचे करडू बरोबर. सिंहाचा बच्चा नाही, काय होतं? सिंहाचा छावा. काय होतं? सिंहाचा छावा. ठीक आहे, सिंहाचा छावा होतो. पुढचं पुढचं घोड्याचे पिलू, गाढवाचे शिंगरू बरोबर आहे, म्हशीचे रेडकू बरोबर आहे, हरणाचे शावक बरोबर आहे, घोड्याचे पिल्लू नाही. घोड्याचे शिंगरू, घोड्याचे शिंगरू होते. ठीक आहे, घोड्याचे शिंगरू. चला पुढचं बघू. दुसरा झाला, पहिला झाला, पहिला बघू. गाईचे वासरू बरोबर आहे, हरणाचे शावक बरोबर आहे, वाघाचा बछडा बरोबर आहे, मेंढीचे करडू नाही. मेंढीचे काय येते? कोकर. म्हणजे यातले तुम्हाला तीन बरोबर जोड्या दिलेल्या आहेत आणि एक चुकीची आहे. तीन बरोबर एक चुकीची. ठीक आहे, मग अशा पद्धतीने पर्याय क्रमांक चार जो आपल्याला शोधायचा आहे. हा ठीक आहे. पुढे पक्षाचे पिलू, पक्षाचे पिलू कुत्र्याचे पाडस नाही, पक्षाचे पिलू ठीक आहे पण कुत्र्याचे पाडस नाही. गाईचे वासरू बरोबर, मांजराचे पिलू बरोबर, कुत्र्याचे पाडस नाही. ही जोडी चुकीची आहे. पाडस कुणाचे असते हो? हरणाचे पाडस असते. हरणाचे काय असते? पाडस. म्हणजे यातला पर्याय क्रमांक दोन. चुकीची जोडी कोणती आहे? दोन. ठीक आहे, बघा आपण पंधरा प्रश्न बघितले, यात चार पाच प्रश्न, यात पाच प्रश्न आणि वरती एक तीन चार प्रश्न होते. ठीक आहे, तर आज आपण पिलूदर्शक शब्द हा घटक समजून घेतलेला आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला यावरती प्रश्न अजून शोधायचे असतील तुम्ही गाईडमध्ये बघा आणि मराठीच्या प्रश्नपत्रिका आपण सोडून दिलेल्या आहेत पंचवीस पंचवीस प्रश्न, त्यातले सुद्धा तुम्ही सराव केला ना सर नक्की करा. ठीक आहे, चला व्हिडिओ पाहताना झूम करून बघत चला, प्रश्न समजून घेत चला आणि व्हिडिओ आवडला लाईक करा. ज्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना कळवा. ओके, चलो गुड डे, बाय.